दादा, जयंतराव पाटलांना वेळोवेळी भाजप टार्गेट करते, कारण त्यांना भाजपमध्ये यावं असं.
नाही रे बाबा, त्याबद्दल सगळं काही काल उत्तरं दिली गेली, मुख्यमंत्र्यांनी जे सांगायचं ते सांगितलेलं आहे, सगळं मला जे बोलायचं ते बोललेलं आहे, तुम्ही सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याच्याबद्दल आता काल त्या गोष्टीचं उत्तर दिल्यानंतर पुन्हा तोच विषय काढणं बरोबर नाही.
नाही, संजय राऊत असे म्हटले की जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट केलं जाते का तर त्यांना भाजपमध्ये घ्यायचं.
असं नाही, जर कुणाला कुठल्या पक्षात घ्यायचं असेल तर असं टार्गेट करून कोणी जाणार आहे? कठीणच आहे.
उद्या पुन्हा एकदा भारत पाकिस्तान मॅच होते, तुमचं काय म्हणणं? शुभेच्छा भारतीय संघाला.
अरे बाबा, मी मागच सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह देशातल्या नागरिकांचा आहे. कारण मधल्या काळामध्ये जी घटना जम्मू काश्मीरला घडली त्याच्यातून काही वर्गाचं मत वेगळं आहे की बाबा अशांच्या बरोबर खेळू नये. क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारा जो वर्ग आहे, क्रीडा रसिक जो आहे, त्यांचं मत त्याच्यामध्ये वेगळं आहे. अशा दोन मतप्रवाह आहेत. शेवटी प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात आणि त्याच्यातनं कुठलंही काही मत व्यक्त केलं की लगेच तो दुसरा म्हणतो यांनी असं कसं काय मत व्यक्त केलं. आता त्याचा त्याचा अधिकार आहे. शेवटी जी काही घटना जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि ज्या लोकांना त्याच्यामध्ये स्वतःचा जीव, निष्पाप लोकांना कारण नसताना त्याच्यामध्ये गमवावा लागलेला आहे, त्याचं दुःख सगळ्या भारतीयांनाच आहे. आणि म्हणूनच त्याचा बदला आपण त्या ठिकाणी घेतला.
पहिली मॅच जिंकून
म्हणजे केंद्र सरकारने त्याच्यामध्ये पंतप्रधानांनी पुढाकार घेऊन त्या सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु एखादी गोष्ट नजीकच्या काळात झालेली असेल आणि नंतर कुठलं काही असा खेळाचा एखादा विषय पुढे आला तर त्याच्यामध्ये ती जखम ताजी असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त चर्चा होते.
ट्रम्प.
ही वस्तुस्थिती.
दादा, डोनाल्ड ट्रम्पनी जो